नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील खिलार गाई, खिलार कालवड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिलार जनावरांमध्ये खिलार गाई, खिलार कालवड, खिलार खोंड, खिलार बैल, लहान लहान वासरे, शेळी, मेंढी, बोकड, एच एफ गाय, एच एफ पाडे आणि म्हैस ही सर्व जनावरे खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तर तर पाहूयात खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मामा, काय म्हणता किंमत?
हे तसलं काही नाही सांगू ना.
काय म्हणता किंमत?
पन्नास हजार.
वेत किती आहे गाईचं?
दुसरं.
आता अं, दिवस किती बाकी आहेत?
अं, दहा.
भरलेला सिमेंट कोणतं भरलंय का वळू भरलेला आहे?
अं, वळ कपिल पाखरे काळा.
पाखऱ्या भरला आहे. कुठला?
हो, नाही ना, माळशिराचा.
इंदापूरचा? बर, दुधाला कशी आहे गाई?
दूध पेत पेत दोन लिटर.
म्हणजे वासरू पण दोन लिटर विकतंय.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेंद्र साळुंके, इंजबाव.
Mobile number.
नव्वद अकरा ब्याऐंशी नव्याण्णव त्रेसष्ट.
मामा, काय म्हणता कालवडीची किंमत? कालवड काय सांगता किंमत?
ऐंशी हजार सांगायचं आहे.
ऐंशी हजार. बरं, किती महिन्याचं कालवड आहे?
हं. मागायचे चौदा महिन्याचं.
चौदा महिन्याचं आहे.
हा.
बरं, ही अं, आपलं पांढऱ्या खिलार गाय झालेला आहे का तुमच्याकडे का कपिला गाय आहे?
हा हा.
कपिला गाय आहे का?
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव वामन संपती साळुंके.
गाव?
हा.
गाव कुठलं?
पालवण, माढा तालुका.
माढा तालुका.
हं.
मोबाईल नंबर मग आहे तुम्हाला सांगता येतो का मोबाईल नंबर?
हा. नाही.
नाही. काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत पस्तीस सांगतोय.
पस्तीस हजार रुपये. खाली काय आहे आता?
कालवड आहे.
कालवड झालेलं आहे. बरं, वेत किती वेळ गायचं?
तिसरं.
तिसऱ्या वेताचे आहे. दुधाला कसे आहे?
दोन अडीच लिटर देते, अडीच लिटर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तात्या शंकर वाघमोडे, सत्त्याण्णव तीस बासष्ट सत्त्याण्णव पन्नास.
बरं, शेवट सोडायचे कुठपर्यंत काय?
शेवटा बत्तीस आला तर सोडायची.
गाव कुठलं आपलं?
माळशिरस.
माळशिरस. दुधाला कशी आहे काय?
चांगलं आहे दुधाला, दोन अडीच तीन लिटर दूध देते, खायला असं चांगलं देते आणि जातीची गाय आहे.
काय म्हणता किंमत? पन्नास हजार. वेत किती आहे? वेत तिसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत? दिवस किती आहेत? चार महिने बाकी आहेत. दुधाला कशी आहे काय? किती निघते दूध? दूध किती निघतंय? पूर्ण वासाला पाचता काढत नाही दूध. हिरा आता वळू कुठला भरलाय काय? वळू कोणता भरलाय? उंबरगावचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हं?
नाव आणि मोबाईल नंबर.
मधुकर खिलारी. म मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस शहात्तर सदुसष्ट एक्क्याण्णव.
हम्म. हे कोण आपले?
हा, खोंड आहे.
कोण आहे?
किती आहे काय बाई?
इकडे इकडे घ्या. ही आहे काय? ठीक आहे. कालवड आहे काय? काय म्हणता कालवडीची किंमत?
पस्तीस हजार. पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. आता काय किती महिन्याचं आहे? वय किती आहे कालवडीचं?
वय ते आहे की दीड पाऊन दोन वर्षाची.
दीड पावणे दोन वर्ष, म्हणजे लागवड योग्य झाली आता.
अजून लावली नाही.
बरं, अजून लागवड केलेली नाही. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अक्षय खिलारे, त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याऐंशी बावन्न वीस, लक्ष्मीनगर.
मोबाईल. गाव? लक्ष्मीनगर. काय म्हणता गायची किंमत? चाळीस हजार रुपये. वेत किती आहे? तिसऱ्या वेताच आहे. दुधाला कसे आहे? दोन लिटर एका टायमाला. बरं, दिवस किती बाकी आहेत काय? पंधराच बाकी आहेत. हिला तर वळू कोणता भरलेला आहे? वळू वळू कोणता भरला हिला? वळू भरलाय ना? कुठला भरलाय काय? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा सत्त्याण्णव चौसष्ट झिरो चार सत्याहत्तर झिरो पाच.
बरं, शेवट सोडायची कितीला? पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार.
कितीला विकली?
पंचवीसला.
पंचवीस हजार रुपये. वेत किती आहे गाईचं?
चौथ्यात आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
चार चार तिथे साडेतीन चार.
एका टायमाला का दो दोन टायमाला?
एका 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 टायमाला.
बरं, आता खाली काय आहे?
कारवडा.
कोणतं गाव आपलं?
मोहोळ.
मोहोळ.
हं.
काय म्हणता किंमत?
किंमत किती दिली आहे?
विकली आहे? कितीला विकली?
एकोणीस हजार.
एकोणीस हजारला.
हं.
वेत किती आहे?
दुसरं.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
हं? दुधाला आम्ही एक लिटर लिटर काढतो खोंड आहे खाली.
एक लिटर निघतंय.
हां, खोंड आहे.
बरं, खाली काय झालं आहे आता? होंडा आहे.
हं.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत अं, पन्नास हजार रुपये सांगितलेत मी.
पन्नास हजार. वेत किती आहे?
पन्नास हजार रुपये सांगितले. वेत आता हे सध्या दुसरा आहे याचा.
दिवस किती बाकी आहेत?
दिवस एक पंधरा ते वीस दिवस बाकी आहेत ह्या गायचा आता.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला दोन अडीच लिटर चालते की. अं, खायला हो वासर रुपये खायला भरपूर पाहिजे, पण पोट भरून खायला पाहिजे, बाकी काय नाही.
वासरू पिऊन. तर हिला सिमेंट भरले का वळ क्रॉस केलेला आहे?
अं, बैल भरलेला आहे खोटवडचा, पुण्याचा जो बाजा म्हणून एक बैल होता का, हां, काजळी खिलारमधला तो बैल हिला भरलेला आहे.
काजरी खिलारमधला. दिवस किती बाकी आहेत अजून हिला?
दिवस पंधरा ते वीस दिवस बाकी आहेत फक्त आता सध्या.
पंधरा दिवस.
हां, माझं नाव आहे आयाज खुतबुद्दीन खोत, अं, मुक्काम पोस्ट पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर झिरो चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस झिरो एकतीस.
शेवट काय होईल द्यायची?
शेवट देणार की मी चाळीसपर्यंत देणार आहे, चाळीसच्या आतमध्ये.
काय म्हणता गायची किंमत? काय म्हणता किंमत?
काय म्हणतो? चाळीस.
चाळीस हजार.
हं.
वेत किती आहे गायचं?
हां, यातवी तिसरे.
वेत. दिवस किती बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस.
दुधाला कसे आहे?
वासरू पिऊन लिटर दीड लिटर दूध देते.
बरं, तर हिला वळ कुठला भरलेला आहे?
वळव ह्याचा वरवट.
बरं, काय त्यांचं नाव?
हा, एवढं कोणी विचारलं त्याला हो?
बरं, काजरी खिलारमधला बरा होता का? कॅटेगरीमधला बरा चांगला काजरी खिलार.
खिलार आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव
नाव आणि mobile number.
Shahu Mahadev Kadam.
Mobile number.
शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव पंच्याहत्तर सदोतीस.
शेवट सोडायची कुठलं?
हं?
कुठे पण सोडायची?
मागायची.
तुमची काय अपेक्षा की बाबा हे तर एवढं चाळीस हजार रुपये.
सांगितलं की तुम्हाला मॅम. हं?
ठीक आहे. काय म्हणता किंमत?
किंमत हिची होय पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये. खाली काय आहे?
दूध देते, कालवड आहे.
कालवड आहे. वेत किती वेत आहे गाईचं?
दुसरं येत आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दूध देते, दोन दोन लिटर दूध देते.
दोन लिटर निघते वासरू पिऊन.
काढू देते, पांढरे जनावर काढू देत नाही, पण आपले काढू देते.
बरं, स्वभावाला शांत आहे एकदम.
शांत आहे, काही अडचण नाही. व्यसन देखील नाही आणखीन बाई.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, माझं नाव सुधीर बबन शिंदे, मी असताना खुद पंढरपूरचा आहे. अं, मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी त्र्याऐंशी तीस तीस.
शेवट द्यायची काय होईल?
अं, देऊ एक पंचेचाळीस हजार पत्र देऊ, त्याच्या खाली काय नाही.
काय म्हणता गायची किंमत? एक लाख रुपये. वेत किती आहे?
तिसरं.
दुधाला कसे आहे?
दूध पहिल्या पहिल्यांदा काढलं, परत काढलं नाही, दोन्ही खोंडच झालं ते.
बरं, खोंडा सोडत सगळं दूध.
हा.
तर ह्याला वळू कोणता दाखवलाय?
ओळख वडिलांना माहीत आहे. प्रकाश चव्हाण, पळसावडे.
कोणतं गाव? पळसवडं.
हम्म.
काजी खेदर वळू दाखवलाय का?
कसला
कॅटेगरीमध्ये वळू दाखवलाय ना एकदम?
कॅटेगरीमधला?
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, रामचंद्र सर्जेराव सरतापे. मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी नऊशे पन्नास नऊशे तीन.
शेवट कुठं सोडायची काय लास्ट? ऐंशी हजार सोडायची. मागणी कुठपर्यंत झाली काय? पंचावन्न हजार पर्यंत मागणी झालेली आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? दहा ते बारा दिवस बाकी आहेत अजून. काय म्हणता किंमत?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. वेत किती आहे?
चौथं येत आहे.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दूध दोन दोन लिटर देते.
दोन लिटर निघतंय. आणि दिवस किती बाकी आहेत आता?
बारा तेरा दिवस राहिले.
तेरा दिवस बाकी आहेत. ह्याला वळू कोणता दाखवलेला आहे?
क्रॉस केलाय डॉक्टरने.
म्हणजे सिमेंट भरलेलं आहे. बरं, शेवट सोडायचे कुठपर्यंत काय?
पंचवीस पर्यंत देऊ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश शिवाजी पाटील, निर्निमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नव्वद शहाण्णव झिरो पाच सव्वीस चोवीस.
आता खिल्लार गायची किंमत?
तिची पण तीस आहे.
तीस हजार रुपये. वेत किती आहे गायचं?
गाईचं चौथ्यात आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला दो दोन अडीच लिटर दूध आहे.
दोन अडीच दूध दूध निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत?
हा, तीन महिन्याची गाभ आहे.
तीन महिने गाभण असला. बरं, हिला वळू कोणता दाखवलेला आहे?
गावातला देशमुख.
बरं, काजळी खिल्लार वळू दाखवलेला आहे.
हां, काजळ.
शेवट सोडायचे काय होईल?
पंचवीस बद्दल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष विठ्ठल चौधरी, परिते गाव. त्र्याण्णव त्र्याहत्तर अकरा बहात्तर बेचाळीस.
काय म्हणताय या गायचं समोरच्या?
हां,
या गायचं का सांगताय?
काय वीस हजार.
वीस हजार. वेत किती आहे गायचं?
दुसरं.
दुधाला कसे आहे?
दुधाला देते लिटरभर आपलं वासरू बापू.
बरं, आता गाभण आहे का?
हम्म का बना.
हिचं काय सांगताय?
तिचं वीस.
वीस हजार रुपये. हिचं वेत किती आहे?
दुसरंच आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला?
दूध वासरू भागून लिटरभर देते ते.
बरं, आता गाभण आहे का?
हम्म अजून एक दीड महिना आहे.
किती दिवस बाकी आहेत? हिला ओळ कोणता भरलेला आहे?
वळू तर कुठं आमच्या तर कुठं बसला होता इरकरवाडीचा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कोणते बा दिडवा.
Mobile number.
चौऱ्याऐंशी दोनशे दहा एक्क्याऐंशी पाचशे दोन.
गाव?
दिडवाघवाडी.
किंमत किंमत सांगताय
निवांत आडवं ते कोण.
वीस हजार रुपये. वेत किती आहे गायचं?
दुसरं
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
दीड दोन दोन अडीच.
वासरू पण दीड दोन लिटर निघतंय. आता दिवस किती बाकी आहे तिला?
वेली. गेली.
वेलेले आहे.
हं.
खाली काय आहे आता?
कारवड.
कालवड झालेलं आहे. शेवट द्यायची काय होईल?
द्या सतरा अठरा सतरा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन तेहतीस त्र्याहत्तर अकरा.
गाव?
फुलचिंचोली.
फुलचिंचोली. कितीला घेतली गाय?
ही गाय घेतली पस्तीस हजारला.
पस्तीस हजार रुपयाला. वेत किती वय गायचं?
तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला किती कसं सांगितली काय?
दूध काय दोन दोन लिटर देते.
दोन लिटर दूध निघल. आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस आता आठ नऊ दिवस राहिले.
आठ दिवस बाकी आहेत. किती घेतली तुम्ही आता ही? पस्तीस हजार रुपयाला. आता घरी पाळणार आहे का विकणार आहे?
विकणार आहे.
विकणार आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव संतोष राजाराम गरंडे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट शेहेचाळीस झिरो आठ पंचावन्न.
आता गायची किंमत
चाळीस.
चाळीस हजार. आता वेत किती आहे?
दुसरा आहे.
दिवस किती बाकी आहेत?
दहा.
दहा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले आहे की एक लि दीड लिटर देते वासरू पिऊन.
बरं, तर वळू कोणता क्रॉस करत गेला आता?
हा.
वळू कोणता भरला होता?
वळू को कोशामध्ये भरले.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
वसंत रामदास जाधव.
मोबाईल
सत्याहत्तर छप्पन झिरो आठ झिरो पाच एकोणचाळीस.
गाव?
बेगमपूर.
किती म्हणता गायची किंमत? गायची किंमत साठ हजार. दोघांची का फक्त गायची? गायची. दुधाला कसे आहे? दुधाला कसे गाय? बरं, वासाला पाच होता. आता दिवस किती बाकी आहेत गायला? बरं, वेळ झालेली आहे. गाव कोणतं आपलं? गाव माड तालुक्यातलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगता येणार नाही.
नाव सांगा.
अशोक भिकाजी लोंढे.